आपल्याबरोबर सचिन गाड आपले प्रतिनिधी आता थेट जोडले गेलेले आहेत. सचिन, आपण बघतोय एकीकडे किशोरी पेडणेकर यांची 5 तासापासून चौकशी सुरू आहे, तर दुसरीकडे संदीप राऊत आहेत ज्यांची ईडीकडनं चौकशी होती. दोघांचं म्हणणं एकच आहे की सूडबुद्धीनं हे सगळं केलं जात आहे.
नक्कीच सुहास, आपण बघतोय की गेल्या 5 ते 5.5 तासापासून किशोरी पेडणेकर आणि संदीप राऊत यांची चौकशी सुरू आहे. किशोरी पेडणेकर यांना जो कथित बॉडी बॅग घोटाळा होता त्यामध्ये समन्स करण्यात आलं होतं, तर संदीप राऊत यांना कथित खिचडी घोटाळ्यामध्ये समन्स करण्यात आलं होतं. किशोरी राऊत यांची ही दुसऱ्यांदा चौकशी चालू आहे, तर संदीप राऊत यांची पहिल्यांदा चौकशी चालू आहे. दोघेही जवळपास 11:30 ते 12च्या आसपास ईडीच्या कार्यालयात आले आणि तेव्हापासून त्यांची चौकशी सुरू आहे. किशोरी पेडणेकर यांनी स्पष्ट केलं की याआधी देखीलच्या चौकशीमध्ये ईडीने त्यांच्याकडून कागदपत्र मागितली, ती सगळी कागदपत्र त्यांनी दिली आणि यापुढे देखील त्यांचं सहकार्य जे आहे तसंच कायम राहील. संदीप राऊत यांचं देखील तसंच काहीसं म्हणणं आहे. आज ते चौकशीला आलेले आहेत. मात्र दोन्ही नेत्यांनी एक स्पष्ट केलेलं आहे की ज्या प्रकारे केवळ फक्त विरोधी पक्षातील नेत्यांना लक्ष्य केलं जातं, त्यांना अटक केली जाते, त्यांना चौकशीच्या फेऱ्यात अडकवलं जातं, त्यावरून कुठे ना कुठे हे केवळ राजकीय सूडबुद्धीतून केल्याचा त्यांनी दावा केला आहे. सुहास,
धन्यवाद सचिन, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.